तुमच्या चॅनल थ्रू मी सांगतो, उद्धव ठाकरे साहेबाला संभाजीनगरमध्ये पाय ठेवू देणार नाही, आम्ही पाय ठेवू देणार नाही.
कारण की आम्ही त्यांचे कार्यकर्ते नव्ह कोण्या पक्षाचे, आम्हाला कोणत्या फायली मंजूर करायच्या नाही. आमचे लेकरं मरताय, तीन तीनशेच्या वर आत्महत्या झाल्या बांधवांनो. आज मराठवाड्याची परिस्थिती अशी आहे, ओबीसी मराठा वाद रोज मारामाऱ्या होत्यात.
इथं थांबू नका, मी तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. यांनी प्रत्येक दहा दहा वीस वीस मिनिटाला आम्हाला निरोप दिला, तुम्ही कशाला आले, तुम्ही काय करताय,
यांनी वेळ दिला नाही, सोडून द्या. बाळासाहेब आमचे आहेत, बाळासाहेब आमचे हिंदू हृदय सम्राट आमचे आहेत. आम्ही त्यांना भेटायला आता समाधीस्थळी जाणार आहोत.
आणि तुम्ही समजता काय, तुम्ही मराठा आंदोलनावर तुम्ही तुमची पोळी भाजणार आहे? अहो तुम्ही आमच्या शहरात येऊन आमचं सासूड आमच्या शेतकऱ्याला दाखवता, हे तुमचं प्रेम आहे का शेतकऱ्यावरचं? तुमच्या दारी आलेला पाहुणा तुम्ही पावसात उभा करता, हे प्रेम आहे का तुमचं शेतकऱ्याचं? की बाबा हो मी तुमचा कैवारी, आज आम्ही शेतकऱ्याची मुलं इथं आलो, या साहेबांनी आम्हाला दहा वाजेपासून बसून ठेवलं आणि आता आमच्या समोर ते निघून गेले, आम्हाला वेळ दिला नाही. याचा अर्थ उद्धव ठाकरे साहेब मराठा विरोधी आहे, शंभर टक्के मराठा विरोधी आहे.
दहा वाजता
वेळ आम्ही घेतला नव्हता, आम्ही कुणाचाही वेळ घेत नाही, वेळ घेतल्यावर हे लोक भेटत नाही. परवाही आमचं असंच झालं, रामा हॉटेलमध्ये साहेब आले, पवार साहेब, त्यांनाही आम्ही फोर्स केला, त्यांनी सकाळचा टाइम सांगितला, आम्ही म्हटलं नाही साहेब आम्ही तुमचे कार्यकर्ते नाही, आम्हाला आमचा वेळ पाहिजे. त्या माणसानी आज देशातला सगळ्यात मोठा नेता, त्या माणसाने आम्हाला तीस मिनिटं वेळ दिला.
बरोबर.
आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही समाजाची बाजू घेऊन त्यांची बाजू ऐकायला आम्ही इथपर्यंत आलो होतो. त्यांनी आम्हाला सकाळीच सांगायचं की बाबा हो तुम्ही इथं थांबू नका, मी तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. यांनी प्रत्येक दहा दहा वीस वीस मिनिटाला आम्हाला निरोप दिला, तुम्ही कशाला आले, तुम्ही काय करताय, आणि शेवटी आता आमच्या समोर उठ निघून गेले, त्यांनी आम्हाला ढुंकूनही बघितलं नाही.
आम्ही आम्ही इथून डायरेक्ट सन्मान्य स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट यांच्या समाधीस्थळी जाऊन आम्ही हिंदू हृदय सम्राटांकडे आम्ही तिथं आमचं म्हणणं मांडणार आहे आणि हे मरा-, सकल मराठा समाजाचं निवेदन आम्ही तिथं ठेवणार आहे. आणि आज आम्हाला एवढं स्पष्ट झालेलं आहे की मातोश्री ही मायेची सावली होती हिंदूंसाठी, पण आज आम्हाला आज मराठा समाजाची अवस्था एवढी बिकट असताना तीनशेच्या वर मुल-, मुलांनी आत्महत्या केलेली, तेच म्हणणं आम्ही साहेबांकडे मांडायला आलो होतो. शरद पवार साहेबांचा बी आम्ही वेळ घेतलेला नव्हता. इथून पुढे आम्ही कोणाही नेत्याचा वेळ घेणार नाही. मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही असंच भेटू असं आम्ही जाहीर केलं होतं. कोणत्याच मंत्र्याचा किंवा कोण्याच पक्षप्रमुखाचा वेळ घेणार नव्हतो, कारण की आम्ही त्यांचे कार्यकर्ते नव्हतो कोण्या पक्षाचे. आम्हाला कोणत्या फायली मंजूर करायच्या नाही. आमचे लेकरं मरताय, तीन तीनशेच्या वर आत्महत्या झाल्या बांधवांनो. आज मराठवाड्याची परिस्थिती अशी आहे, ओबीसी मराठा वाद रोज मारामाऱ्या होत्यात, कारण की ह्या राजकारणामुळे होतात. आज आम्हाला इथं दहा वाजल्यापासून बसून ठेवलंय.
असं वाटलं मातोश्री मायेची सावली हिंदू हृदय सम्राट यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातोश्रीची आम्हाला आस होती, खात्री होती. छत्रपती संभाजीनगर बाळासाहेबांचं आवडतं शहर आहे म्हणून आम्हाला एवढी खात्री होती इथं आम्हाला वेळ भेटन, पण आमची निराशा झाली. आता आम्ही इथून निघणार आणि बाळासाहेबाच्या समाधीस्थळी जाऊन आमचं म्हणणं तिथं मांडणार आहोत. आम्ही आज याच्या अगोदर आम्ही सन्माननीय शरद पवार साहेबांचा वेळ न घेता भेट घेतली पोलीस डिपार्टमेंटला, तिथं विचारा. सन्माननीय शरद पवार साहेबांनी आम्हाला अर्धा तास वेळ दिला, यांनी वेळ दिला नाही. सोडून द्या, बाळासाहेब आमचे आहेत, बाळासाहेब आमचे हिंदू हृदय सम्राट आमचे आहेत. आम्ही त्यांना भेटायला आता समाधीस्थळी जाणार आहोत. आणि याच्यानंतर मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांचा सुद्धा वेळ न घेता आम्ही तिथं जाऊन भेटणार आहोत. नाराज बोल नार हम्म, हम्म,
नाराज नहीं होंगे तो क्या करेंगे? दस बजे से बैठे हुए ना, अरे आदमी है हम भी. अरे यांना और कॉन्फिडेंस झाला, या इनको लग रहा है कि जो आंदोलन चालू है मराठा, इसके सब ये मलिदा खाने को बैठे हुए हैं, इनको ऐसा लग रहा है.
हम्म. क्योंकि हमारे आंदोलन इतने हमारा कष्ट, गोर गरीब कष्टकरी लोगों ने जो मराठा समाज ने जो आंदोलन खड़ा किया उसका सबसे ज्यादा फायदा विरोधी को हुआ है. इनका बंद पड़ने वाले पक्ष हमने चालू किया, हमारे आंदोलन के वजह से चालू हुए, लेकिन इनको अभी ऐसा लग रहा है कि हमने इनको देखा क्या नहीं देखा क्या, वातावरण ऐसा बना है कि हमको ही वोटिंग मिलेगी. लेकिन उस भ्रम में मत रहिए, उस भ्रम में मत रहिए. आप मीडिया के सामने मैं बोलता हूँ क्योंकि उस भ्रम में मत रहिए. मराठा खड़ा तो सबसे बड़ा, हम आपको भी आपकी औकात पे ला सकते हैं, क्योंकि हम मराठा समाज के प्रतिनिधि बोल के आए थे, लेकिन उद्धव ठाकरे साहब ने हमारे तरफ देखा तक नहीं. इसलिए हमारे हिंदू हृदय सम्राट उनके पास हम जाएंगे, उनके समाधि स्थल पे हम जाके दर्शन लेके उनका आशीर्वाद लेंगे.
शंभर टक्के एवढ्या अर्ध्या तासामध्ये कुठलाही, मी सांगतो ना तुम्हाला, कुठलाही ठोस आम्हाला त्यांनी मुद्दा दिला नाही की बाबा मी या विषयावर शंभर टक्के समाजाच्या पाठीशी राहील. त्यांनी फक्त हेच दाखवलं की सरकार आहे, सरकार निर्णय घेत आहे, त्यांच्या चर्चा होत आहे आणि काही वेळेस फक्त आम्हाला बोलवत आहे. मग प्रत्येक वेळेस चर्चेत आम्हाला बाबा हे करावं, आम्हाला मुद्दा माहीत असला म्हणजे आम्ही बोलू, या असं डळमळीत उत्तरं त्यांनी दिली आम्हाला.
जर आपण म्हटलंय म्हटलेले आहेत की अगोदर हे बैठकीलाच येत नव्हते, आता बैठकीला यायचं म्हणतायत आणि असं म्हणतायत की बैठक लाईव्ह करा.
हम्म हम्म हम्म
तर तुम्हाला कितपत योग्य वाटतंय की अशा पद्धतीची मागणी पवार साहेबांनी करणं?
आता काल त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर सरकारची किंवा विरोधी पक्षांची कोणाचीही मानसिकता नाही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची. यांना फक्त आमच्या गोरगरीब मराठा आणि सन्मान्य मनोज जरांगे पाटलाच्या जीवाचा खेळ करायचा आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावून यांना फक्त यांच्यावाली पोळी भाजायची आणि मताचं राजकारण करायचं आहे. बाकी त्यांच्या बैठकीमध्ये बोलण्यामधून किंवा यांनी बोलवली आणि त्यांनी बहिष्कार टाकला, हे काय यांना काय एकामेकाला काय फोन जात नाही का काय नाही, कोणत्या युगात वावरतोय आपण यांना माहिती नाही, बैठक बोलवली वगैरे, हे सगळं थोटांडे. फक्त राजकारण करायचं आणि वेळ मारून न्यायची, बाकी काही नाही याच्या पलीकडे.
आपण पाहिलं की समजा एखाद्या वेळेस सरकार जर काही निर्णय घेत नसेल तर विरोधी पक्षाचं काम दबाव आणणं असतं, पण तरी
दबाव आणण्याचं असतं नक्कीच शंभर टक्के. आमची तीच मागणी होती की तुम्ही विरोधी जरी असाल तरी विरोधी हा काही सत्ताधाऱ्यापेक्षा विरोधी जास्त एक्स्ट्रा करू शकतो हे आम्हाला माहिती आहे. तुम्ही विरोध केला, कुठेतरी सरकारला जेरीस आणलं तर सरकारला निर्णय घेणं भाग पाडणार आहे.
काय घडलं होतं आणि काय चर्चा झाली?
आम्ही छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाजाच्या वतीने काल रामा या हॉटेलमध्ये सन्माननीय शरद पवार साहेब यांना समाजाच्या व्यथा मांडल्या आणि नि निवेदन दिलं. त्यामध्ये आम्ही चर्चा करताना त्यांनी आम्हाला अर्धा तास वेळ दिला. त्या चर्चेमध्ये आम्ही एकच मुद्दा लावून धरलेला होता, सन्माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण करू करू त्यांच्या जीवाची चाळणी झालेली आहे आणि सर्वच पक्ष याच्यावरती फक्त मताचं राजकारण करत आहेत. म्हणून सन्मान्य जरांगे पाटलांनी काल परवाच एक स्टेटमेंट दिलं होतं, विरोधी पक्षांनी सुद्धा त्यांची भूमिका जाहीर करावी. त्याच आधारे आम्ही काल शरद पवार साहेबांशी भेटलो आणि त्यांना ओबीसी आरक्षणावर तुमचं म्हणणं काय, तुम्ही नेहमी सांगताय ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्ही तिथं हजर होता, तिथं एक बोलताय, नंतर दुसऱ्या स्टेजवर गेल्या दुसरं बोलताय, तिकडं तुमचे लोक वेगळं बोलताय, असं करून करून मराठा समाजाचा तुम्ही एकदम चेंडूसारखा वापर करू लागले सगळेजण. एक इकडनं मारताय, एक इकडनं मारताय, काही मराठा समाजाच्या विरोधामध्ये लोक उभा करताय, लोक उभा करून जाते ते निर्माण करताय. तर आमची त्यांना एकच मागणी होती, तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा म्हणता, पण नेमका तुमचा पाठिंबा सरकारने दिलेल्या दहा टक्क्याला हे एक ओबीसीमध्ये आरक्षणाला पाठिंबा आहे, हे आम्ही त्यांना स्पष्ट विचारलं की तो सरकारने दिलेल्या दहा टक्क्याला पाठिंबा आहे का मराठा समाजाला, जो मराठा समाज तळागाळातील मराठा समाज जो आज गल्लीतल्या लेकरापासून छोट्या छोट्या शाळेतल्या लेकरापासून तर बुजुर्ग म्हणजे म्हाताऱ्या माणसाला सुद्धा माहिती आहे की मराठा समाजाची मागणी काय, आणि तो म्हणतोय सगळे समाज म्हणतोय लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत की आमचं ओबीसीमध्ये नोंदी सापडल्या, आमची कुणबी नोंदी सापडल्या, ह्या कुणबी नोंदीच्या आधारे जसे जरांगे पाटील म्हणतात सरसकट मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या, त्या पद्धती आणि त्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे की नाही, एवढं ही मागणी आम्ही सर्व शिष्टमंडळाने तिथं लावून धरली होती.
जरांगे पाटील आज सकाळी जर आपण पाहिलं तर या संपूर्ण आरक्षणाच्या लढ्यामध्ये विरोधी पक्षातले नेते असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील किंवा इतर असतील, ते स्पष्टपणे बोलताना दिसत नाही.
कुणीच स्पष्ट बोलत नाहीये. तो काय म्हटला हा भांडणं करतो, हा काय म्हटला तो करतो. यांनी फक्त समाजाला फिरवत ठेवण्याचं काम ठेवलेलं आहे. यांचा राजकीय स्वार्थासाठी हे थांबलेले आहे, हे राजकीय स्वार्थ करण्यासाठी थांबलेले आहे. यांना यांची नियत नाही आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं. आणि तुम्ही आत्ता विचारल्याप्रमाणे एकही आमदार, एकही खासदार समाजाची बाजू घेत नाहीये. आम्हाला आमचा असा माणूस पाहिजे, दादा ठरवतील निर्णय काय घेतील, आम्ही शंभर टक्के दादाच्या सोबत आहोत. उद्या त्यांनी जो निर्णय घेतील त्याच्यासोबत आम्ही उभं राहू. उद्या कुठलाही आमदार खासदार जर कुठली जबाबदारी घेत असेल समाज म्हणून की नाही बाबा मी या समाजाचं कुठेतरी नाव घेईल, समाजासाठी काहीतरी करेल, तशा लोकांना आम्ही दादा जे म्हटले तर आम्ही तशा लोकांना आम्ही मदत करू.
जर आपण पाहिलं तर शरद पवारांनी आतापर्यंत हा विषय मार्गी लावायला पाहिजे होता, पण तो लावला गेला नाही.
हम्म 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 हम्म
याकडे कसं पाहतो?
तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण की शरद पवार साहेबांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला बाकी सर्व जे मुख्यमंत्री असताना सर्वांना ओबीसीमधून न्याय दिलेला आहे. फक्त असं ते थोडक्यात सांगायचं म्हणजे म्हणजे अक्षरशः समाजाचे नेते आहेत, म्हणजे शरद पवार मराठा समाजामध्ये जन्माला आलेत, पण त्यांना मराठा समाजाचं दुःख कसं कळेना हे सगळ्या मराठाला पडलेला प्रश्न आहे. कारण की कोणती जागतिक परिस्थिती जर निर्माण झाली, आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली, शरद पवार साहेबांचा इथंच नाही तर जगामध्ये सुद्धा त्यांचं मार्गदर्शन घेतलं जातं. पण मराठा असं आपलं महाराष्ट्रामध्ये जाती सलोखा इतका बिघडलेला, ही आपत्कालीन परिस्थितीपेक्षाही भयावह परिस्थिती आहे, तरी सुद्धा शरद पवार साहेब याच्यामध्ये तोडगा का काढत नाही हे सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि मराठा समाजाला जर न्याय द्यायचा असेल किंवा सर्व पक्षाला जर मिळून न्याय द्यायचा असेल तर काल आम्ही जे बोललो शरद पवार साहेबांना की जी होणारी जी बैठक आहे ती लाईव्ह करा, त्याला त्यांनी मान्य केलं, लाईव्ह व्हायला पाहिजे. सन्माननीय मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाजाचे अभ्यासक आणि हाके साहेब आणि ओबीसी समाजाचे अभ्यासक सर्व पक्ष मिळून ती समाजाची ब याची आरक्षणावरती तोडगा निघाला पाहिजे. आणि मराठा समाजाला जे ओबीसीतून आरक्षण आहे, जे कुणबी नोंदी भेटलेल्या आहेत त्या आधारे ज्या ज्या जो जी आर तुम्ही कोणत्या आधारे नाही काढला, सन्मान्य मनोज जरांगे पाटील बार बार म्हणतात की आमच्या नोंदी सापडून आम्हाला तुम्ही ओबीसीत का घेत नाहीत, बरं, तुम्ही सरकार बी म्हणत नाही नाही घेणार, स्पष्ट कोणीच बोलत नाही, फक्त झुलवत ठेवायचं, मराठा ओबीसीमध्ये वाद लावायचा. जेव्हा एखाद्या पक्षातील नेत्याला जर एखाद्या पक्षाचा विचार नाही पटला, हिंदुत्ववादी नाही पटला, तो सेक्युलर पक्षात जॉईन जातो जातो सेक्युलरचे नाही पटले पक्ष बदलून हिंदुत्ववादी होतो. पण आज गाव गाड्यातला शहरातला एका इमारतीमध्ये भिंतीला भिंत असून राहणारा मराठा आणि ओबीसी एकाच भिंतीला भिंत राहतो. जर आता यांनी एवढा मोठा वाद निर्माण केला, यांचं जर नाही पटलं, यांनी यांचे फ्लॅट उचलायचे आणि कुठं का आकाशात नेऊन मांडायचे का? यांना तर पक्ष चेंज करता येतात, पण सर्वसामान्य गोरगरीब मराठा आणि ओबीसी समाजामध्ये लावलेला वाद हा एवढा भयंकर आहे, मौतीला सुद्धा लोक जाईना, ती सुद्धा परिस्थिती आम्ही त्यांना तिथं मांडली.
मग शरद पवारांनी जर ठोस निर्णय घेतला तर या सगळ्या गोष्टीवर तोडगा निघू शकतो का?
शंभर टक्के निघू शकतो, पण त्यांची नियत आमच्या एकंदरीत त्यांच्या कालच्या बैठकीतून आमच्या लक्षात आलंय, त्यांची हंड्रेड पर्सेंट नियत नाही आहे की समाजाला आरक्षण द्यावं, ओबीसीमधनं आरक्षण द्यावं, ही त्यांची नाहीच आहे, मुद्दा नाही आहे पूर्ण. त्यांनी फक्त खेळवलं, यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, सगळं मिळून मिळून गुळून मिळून आपलं तिथंच आणून बसवलं परत.
काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वीचा एक व्हिडिओ आहे पवार साहेबांचा, ज्यामध्ये असे काही वक्तव्य, आता तो व्हिडिओ कसा आहे काय याच्या खोलात आम्ही जात नाही आहोत, परंतु मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही अशा आशयाचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि तो पवार साहेबांचा आहे असं सांगितलं जात आहे. त्याकडे तुम्ही कसं बघता? तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाय?
हो, ते पाहिलेलं आहे, पण शरद पवार साहेबांचं मुळांमध्ये राजकारणच कोणाला कळणार नाही. आम्ही तर सर्वसामान्य लोक आहोत, ते बोलतात एक, करतात एक, हे सगळं जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला नाही देशाला माहिती आहे. त्यामुळं शरद पवार साहेबाला आम्ही समाजाचे सेवक म्हणून, समाजाचे एक कार्यकर्ते म्हणून आणि चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आम्ही एक पोट तिडकीने तिथं एक विषय मांडला. सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांना चार लेकरं आहेत म्हणलं, साहेब मी अंतःकरणातून बोलतोय, सहकार्याला विचारा, शरद पवार साहेबाला समोर एक फुटाचं बी अंतर, चार लेकरं म्हणलं त्या माणसाला, त्या माणसाच्या शरीराची चाळणी झाली साहेब म्हणलं, समाजासाठी ते माणूस जुरतोय आणि तुम्ही सर्व राजकीय पक्ष त्याचं भांडवल करताय, जाती जातीमध्ये ते निर्माण करताय. आज अशी परिस्थिती निर्माण झाली की समाजासाठी लढणारा एक व्यक्ती मनोज जरांगे पाटील, असं काही चित्र निर्माण करण्यात आलं की तो सगळ्या जातीचा दुश्मन आहे बाकीच्या, असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. काय चूक आहे त्या व्यक्तीची? आज चार लेकराचा बाप आहे, अजून घरी गेलेला नाही, तरी सुद्धा तुम्ही सगळेजण त्याच्यावरती मताचं राजकारण करत आहात. हा मुद्दा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मांडला.
जर आपण पण या संपूर्ण राज आंदोलनामध्ये शरद पवारांच्या पक्षाचा लोकसभेला जास्त फायदा झाला
शंभर टक्के फायदा झाला. शरद पवारच्या नाही तर विरोधी सगळ्याच पक्षाला फायदा झाला. आणि साहजिक आहे, मग तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला पाटलांना की भाजपचंच तुम्ही हे करताय, साहजिक आहे सत्ताधाऱ्यांना आपण करणार, त्यांनाच मागणार, त्यांच्या पुढेच रडणार, पण विरोधी म्हणून यांची यांची भूमिकाच नाही आहे. जिथं विरोधाची भूमिका येते तिथं त्यांनाही निर्णय घ्यावा लागत असतो. याला मी फक्त भाजपलाच नाव नाही ठेवणार, याला कारणीभूत सगळे पक्ष आहे, भाजप आहे. आणि यांना आता असं वाटतंय की जरांगे पाटलाच्या आडून आपला पोळी भाजते, या भूमिकेत हे लोक आहे सध्या.
पाहिलं तर सर्व पक्षीय नेते एकत्र येऊन लाईव्ह चर्चा करणं हे खरंच शक्य होईल का?
हम्म हम्म हम्म.
शक्यता वाटत नाही, पण दूध का दूध पाणी का पाणी, कोण किती पाण्यामध्ये ते तिथं कळन. कारण की हे इकडनं एक बोलतोय तिकडनं एक बोलतोय, सगळे जर एका ठिकाणी आले आणि लाईव्ह जर तुमच्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून चर्चा जर झाली तर आम्हाला जर आम्हाला कळन आणि सगळ्या ओबीसी आणि मराठा बांधवाला कळन की आपल्याला कोण झुलवत ठेवतंय, मराठ्याला कोण झुलवत ठेवतंय आणि ओबीसीला कोण उचकवतंय, हे त्या चर्चेच्या माध्यमातून स्पष्टता येईल.
एक लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे तुमच्या दृष्टिकोनातून?
लोकप्रतिनिधी हा प्रथम समाजाचा असतो, नंतर त्याचं राजकारण असतं. पण आजच्या सिस्टममध्ये एकही लोकप्रतिनिधी समाजाचा एकही असा नाही आहे की तो पहिलं समाजाचं नाव घेतो. मी उलट इतर समाजांच्या नेत्यांना मानल, याच्यासाठी मानल की कुठलाही विषय निघाला तर तो पहिला म्हणतो की अगोदर माझा समाज, माझ्या समाजाला अगोदर द्या, मग तुमचं राजकारण. सत्तेतले लोक सत्तेसाठी बा सत्तेचे लो लोकांना भांडताय स्वतःच्या समाजासाठी, पण याच्यात मराठा समाजाचा एकही नेता असा नाही की तो जातीसाठी भांडल.
पाटलांची या ठिकाणी तेरा जुलै रोजी सभा झाली होती, त्यामधून त्यांनी सरकारला वीस तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला, अल्टिमेटम संपला.
अल्टिमेटम दिला.
मग आता उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे एकोणतीस ऑगस्टला निर्णय घेणार आहेत. तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
आता हा पूर्वीपासून चालत आलेला लढा म्हणजे अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, त्यांच्यापासून चालत आलेला लढा आता सन्मान्य मनोज जरांगे पाटलाच्या हातामध्ये आहे आणि आम्ही मराठा सेवक म्हणून त्यांच्या पाठीशी आहे. सन्मान्य मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्याच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे राहू आणि शेवटपर्यंत त्यांचा साथ देऊ.
जरांगे पाटील हे नेहमी सत्ताधारी पक्षावरच टीका करतात, विरोधकांवर करत नाही असा सुद्धा आरोप होतोय.
आहे, आरोप आहे, बरोबर आहे, पण सत्ताधाऱ्याला नाही भांडणार तर विरोधकाला भांडून करणार काय? जो देणार आहे, ज्याच्या पुढे रडून मिळतं त्याला भांडल ना, बाकीच्याला बोलून काय फायदा? आमच्यासारखे कार्यकर्ते, दादाचे कार्यकर्ते, आम्ही विचारतो सर्वांना जाऊन, आणि हे पण करणार आम्ही. जो सत्ताधारी आहे, जो विरोधक आहे, आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही विरोधकाला जॉब विचारणार, सत्ताधाऱ्यांना जॉब विचारणार.